आता तुम्ही बघत आहात विजयनगर साम्राज्य. मी एकटा आलोय किन्हवली ते थेट कर्नाटक राज्यातील ऐतिहासिक हंपी या ठिकाणी. एक अशी जागा जिथे इतिहास श्वास घेतोय आणि इथला प्रत्येक दगड काहीतरी सांगतोय. कोणी निर्माण केलं असेल हे विजयनगर साम्राज्य? कसं होतं हे विजयनगर साम्राज्य? या आणि अशा सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. मी तेजेश राऊत. मी एक शिक्षक आहे, पण मी स्वतःला विद्यार्थी समजतो. विद्यार्थी यासाठी की माणसाने नेहमी शिकत राहावं. मग ते पुस्तकातून असेल, आपल्याला भेटलेली माणसं असतील आणि माझं म्हणाल तर मी अनोळखी प्रदेशात जाऊन तेथील संस्कृती, तेथील भाषा, तिथले खाद्यपदार्थ, खाद्य संस्कृती, तेथील माणसं हे मला खूप काही शिकून जातात. प्रवासात आलेले चांगले वाईट अनुभव या सर्वांतून मी शिकत असतो आणि जितकं शिकतो तेवढे प्रामाणिकपणे माझ्या विद्यार्थ्यांपर्यंत कसे पोहोचेल या प्रयत्नात आम्ही असतो. आणि माझ्या क्लासमध्ये फक्त पुस्तकी ज्ञान न देता विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे आमचा कल असतो. मी पहाटे 4 वाजता कर्नाटकसाठी निघालो. आपल्याकडून किन्हवलीवरून कर्नाटक एकूण 700 किलोमीटर अंतर आहे. तर आपण ओतूर, आळेफाटा, कोकणवाडी, अहमदनगर आणि सोलापूर मार्गे आपण कर्नाटकामध्ये प्रवेश करणार. ठीक आहे, तर आता बघू शकता खूप चांगला रोड आहे, एकदम मस्त गाडी चालवायला एकदम बेस्ट आहे. म्हणजे सोलापूर हायवे एकदम टॉप टॉप आहे. तुम्ही जर येणार असाल तर या मार्गाने तुम्ही येऊ शकता. तर आता बघा, ड्रायव्हिंग काही टिप्स देतो तुम्हाला. तर आपल्या समोर जर अशी मोठं व्हेकल असेल, बस असेल किंवा अशी ट्रक असेल, शक्यतो त्याच्या मागे राहू नका. स्ट्रिक्टली मागे राहू नका. एक तर त्याला जर आपल्याला जागा असेल, समोर रस्ता क्लिअर असेल तर आणि तरच ओव्हरटेक करायचंय. समोर जर आपल्याला रस्ता क्लिअर नसेल तर ओव्हरटेक करत जाऊ नका. स्वतःची काळजी घ्या. म्हणजे जो प्रोफेशनल रायडर असेल, तर रायडर कोणाला बोलतात, जो की घरातून सुखरूप निघेल आणि घरी देखील सुखरूप येईल, हा प्रोफेशनल रायडर आपण म्हणू शकतो. म्हणजे इतर लोक पण सुरक्षित राहतील आणि स्वतः देखील सुरक्षित घरी येईल. इवन मुंगी देखील आपल्या टायर खाली मुंगी देखील मारता कामा नये या प्रिकॉशन मध्ये गाडी चालवायची असते. आपले इतर जीव असतात ना. तिथे कधी पोहोचेल अशी काहीच प्लॅनिंग वगैरे केली नव्हती. तर फायनली मी 9:30 वाजता रात्री पोहोचलो रूमवर आणि बघू शकता माझी रूम, कपडे वगैरे पसरलेले आहेत. ठीक आहे. आणि खूप बेकार थकलो ॲक्च्युली मी. रूम पण ठीकठाक होती आणि त्याला माझी भाषा समजत नव्हती आणि मला देखील त्यांची भाषा समजत नव्हती. तरी पण आम्ही चांगल्या प्रकारे कम्युनिकेट करून रूम फिक्स केला. ॲक्च्युली खूप बेकार थकलो आहे मी. पहाटे 4 वाजल्यापासून गाडी चालवतो आणि आपण 9:30 वाजता इथे पोहोचलो रात्री. असा 700 किलोमीटरचा प्रवास केला आहे आपण आणि मजा आली, पण बेकार मजा आली. प्रवास ठीक.
विरूपाक्ष मंदिर हे हंपी येथील सर्वात प्राचीन मंदिर आहे आणि येथे अजूनही मंदिरात पूजा केली जाते आणि हे भगवान शंकराचं मंदिर आहे. मंदिरात प्रवेश करण्याच्या आधी आपल्याला इथे बूट वगैरे काढायला लागतात इथे, ठीक आहे. तर आता बघू शकता एकदम प्रॉपर आणि खूप चांगलं वातावरण इथलं, स्वच्छता नेक्स्ट लेवल आहे भाई, खरंच छान, म्हणजे खूप मेंटेन आहे. तुम्ही नक्की इथे भेट द्याल तर एक अविस्मरणीय अनुभव तुम्हाला भेटेल. तर इथे आपण बघू शकता की इथे चप्पल वगैरे काढू शकते.
मुख्य मंदिरात जाण्यासाठी आपल्याला एकूण 3 प्रवेशद्वार लागतात आणि इथे बघू शकता वरती मी जरा ऑब्झर्वेशन केले, मला काही सिम्बॉल दिसले. तर आता तुम्ही पण बघू शकता कॅमेऱ्यामधून तुम्हाला किती दिसतंय I don't know actually, पण बघू शकता इथे एक सिम्बॉल आहे, तो खूप लक्षवेधक ठरला माझ्यासाठी. मी बराच वेळ त्याला ऑब्झर्व करत होतो. तर तुम्हाला कोणाला माहिती असेल त्याच्याबद्दल तर तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये, ठीक आहे. तर तिथून आता मी पुढे निघालो. तर तुम्ही बघताय विजयनगर साम्राज्य. विजयनगर साम्राज्याची स्थापना 1336मध्ये केली गेली. हे साम्राज्य हरिहर राय आणि बुक्कराय या दोघा भावांनी मिळून केले. हे दोघे पूर्वी काकतीय राजवटीत अधिकारी म्हणून होते. त्यानंतर विद्यारण्य स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी तुंगभद्रा नदीच्या काठी हंपी हे शहर वसवलं. पण हम्पीला सुवर्णकाळ लाभला तो कृष्णदेवराय यांच्या काळात. तो काळ म्हणजे 1509 ते 1529 या काळामध्ये. आणि हा जो कृष्णदेवराय महापराक्रमी राजा म्हणून गणला जायचा आणि त्या काळी मुस्लिम आक्रमणांपासून दक्षिण भारताचं संरक्षण व्हावं आणि हिंदू धर्म आणि संस्कृती आणि तिथल्या मंदिरांची रक्षा व्हावी हे मुख्य उद्दिष्ट ठेवून त्यांनी हे शहर म्हणजे हंपी वसवलं होतं. आणि स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना. आणि आता बघू शकताय तुम्ही आपले नंदी महाराज कसे विराजमान आहेत आणि खूप सुंदर अप्रतिम अशी मूर्ती त्यांची इथे बनवलेली आहे. प्रत्येक दगड इतिहासाची साक्ष देते आणि इतके हाय क्वालिटी मटेरियल म्हणजे तुम्ही जस्ट इमॅजिन की 1000 वर्षापूर्वी हे कसं असेल आणि आज देखील इतकं सुंदर असून तर त्या काळात कसं असेल आणि ती माणसं कशी असतील ती बनवणारी म्हणजे. आणि इथे बघू शकता आता एक माकड दादा बसलेले आहेत आणि ही हत्तीण आहे, ॲक्च्युली लक्ष्मी हत्तीण नावाने ओळखली जाते आणि तिचा आशीर्वाद घेणे चांगलं मानलं जातं, एक चांगली मानलं जातं, ठीक आहे. पण माझं असं वैयक्तिक मत आहे की हत्ती हे जंगलात चांगले असतात, ते आनंदी तिथे असतात जास्त, ना की माणसांमध्ये.
ठीक आहे, पण ही खेदाची गोष्ट आहे ॲक्च्युली. आणि हे बघा कसे फोटो काढतायत हत्तीसमोर. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे माझ्या हातात बिस्किट पुडा आहे आणि हा जे माकड दादा बसलेत नाही ते, त्यांनी माझ्या हातातला बिस्किट पुडा बघितला आणि आता खेचेल बघा कसं. ठीक आहे, बघू शकता तुम्ही, आला बघा आणि तो घेऊन पळाला, लिटरली पळाला. एक पाणी बॉटल देखील घेऊन पळाला तो आणि गेला तो. ठीक आहे, तर आता बघा आपण पुढे आलो आहे आणि डबल इथे हत्तीजवळ काही माणसं आहेत. हे बघा दुसरे एक वानर दादा आणि बघू शकता तुम्ही. आणि लक्ष्मी हत्ती पुन्हा या छोट्या मुलाला आशीर्वाद देते. ठीक आहे, मंदिराची वास्तुशैली द्रविड पद्धतीची आहे, ज्यामध्ये बघा आता तुम्हाला मी गोपूर दाखवतो. ठीक आहे, हे बघा, याला बोलतात गोपूर. गोपूर याचा अर्थ होतो की मुख्य प्रवेशद्वार. इथले कोरीव कमानी, स्तंभ आणि प्रशस्त सभामंडप यांचा देखील इथे समावेश होत आहे. बघू शकता तुम्ही, खूप ऑसम आहे, ऑसम यार, जबरदस्त आहे. म्हणजे तुम्ही जर इतिहास तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे ॲक्च्युली तुम्हाला असं वाटेल की तुम्ही हजारो 1000 वर्ष मागे आलात, त्या काळात आलात. एक नंबर प्लेस आहे.
ओम नमः शिवाय. बघू शकता तुम्ही, पाण्याचा एक महाकाय कुंड इथे आहे आणि आजपासून शेकडो वर्षापूर्वी देखील पाण्याचं इतकं प्रॉपर मॅनेजमेंट एवढ्या या परिसरात केलेलं आहे तुम्ही की आता मी बाईकवरून येताना मला जागोजागी अशा प्रकारची कुंड दिसली. म्हणजे हा जो संपूर्ण जो परिसर आहे तिथे 300 ते 350 मंदिर आहेत. तर त्यापैकी महत्त्वाची जी मंदिर आहेत ते आपण कव्हर करणार आहेत. ठीक आहे. अशा प्रकारे संध्याकाळ कधी झाली हे मला समजलं देखील नाही आणि मी एका तलावाकाठी येऊन बसलो. तिथे मला भेटले हे कासवदादा. ते वर सारखे सारखे येऊन मला विचारायचे, हॅलो सर, कसे आहात? बघा आता पुन्हा वरती येतील. अशा प्रकारे कासवदादांशी गप्पा मारून मी त्यांना बाय करून पुन्हा निघालो माझ्या रूमवर. चला कासवदादा, बाय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.